विषयावरच्या पुष्कळ आहेत, पण वडील विषयावर मात्र कविताही कमी आहे आणि व्याख्याते पण कमी आहे. बापाचं प्रेम कळायला जोपर्यंत तो बाप होत नाही तोपर्यंत त्याला बापाचंही महत्व कळत नाही. कारण आमचे तुकोबाराय म्हणाले, जरी का बा तुकोबाराय म्हणाले, जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीचा दावा, पोटा येता हरणे पाप ज्ञानदेवा मायबाप, मूळ पाप होता ज्ञानी तरी आम्ही लागलो ध्यानी. हा एक अभंग आहे महाराज. बाप करी जोडी लेकुराची उडी आपुली करवंडी वाळून एकाएकी केला बेरासीचा धनी कडिय वागोनी भार खांदी. हा एक अभंग तुकोबाराय. माझे बापे मज दिले भातुके, हा एक अभंग आहे. माझ्या वडिलांची मिरासी का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, म्हणजे ह्या सुद्धा वडील विषयांचं महत्व सांगणारा अभंग. आमचे संत बापाला विसरले नाही. आमच्या ज्ञानोबरायांचे बरेच अभंग, संपूर्ण हरिपाठ जो अठ्ठावीस अभंगांचा आहे त्याचा शेवट त्यांनी ज्ञानदेव म्हणे असा केलेला आहे. बऱ्याच अभंगांचा निवृत्ती प्रसाद ज्ञानदेव बोली असा केलेला आहे. पण ज्यावेळेस समाधीच्या वेळेला जेव्हा काही अभंग लिहिले त्यावेळेस वडिलांची आठवण झाली, बापाची आठवण झाली, तेव्हा बरेच अभंग लिहिताना त्या अभंगाचा शेवट त्यांनी बाप रखुमादेवर असा केलेला आहे. पहिला शब्द बाप आहे, नंतर रुक्माई. आमचा बाप विठ्ठल, बाप रखुमादेव, विठ्ठलाची भेटी. आमचा बाप विठ्ठल, आमची आई रुक्मिणी, म्हणून या विठ्ठलाची भेट झाली, अशा अभंगांचा शेवट आहे. पण पहिलं प्राधान्य मात्र वडिलांना, बापाला दिलेले. तशीच ही ओवी नवव्या अध्यायातील आहे. जरी का बालक बापाची ताटी रिगे रिघोणी बापातेच जीव लागे की तो संतोषीन वेगे मुख ओढवे. या ओवीतून ज्ञानोबा म्हणतात, तो पोरग असं बाबा जेवायला बसलेत, पोरग रांगत रांगत आलं, तिथलाच त्याने भात घेतला त्या बा मुलाने, चिमुकल्या हाताने उचललेला तो घास वडिलांना भरवताना त्या मुल बापाला किती आनंद होतो. म्हणजे ती एवढासा हात आहे, एवढीशी बोट आहे, एवढासा घास आहे, त्याने बापाचं थोडं पोट भरणार आहे. पण माझ्या पोराने माझ्याबद्दल दाखवलेला आदर पाहिल्यानंतर बापाला स्वर्ग ठेंगणा होतो. म्हणजे मुलाने जास्त कृत्य करायचं काम नाही, जास्त काय बापासाठी करायला लागत नाही, फक्त त्याच्याविषयी दाखवलेल्या आदराने बाप तृप्त होतो. असा या ओवीचा सरळ अर्थ आहे. जरी का बालक बापाची ताटी रिगे रिगोणी बापातेच जीव लागे की तो संतोषाने वेगे मुख ओढवे. म्हणजे आपल्या मुलाने माझ्याबद्दल दाखवलेला कृतज्ञता भाव पाहिल्यानंतर बापाचं हृदय कसं भरून येतं, बापाला किती आनंद होतो. हे प्रेम म्हणजे वडील.
एक पुराणातला तुम्हाला दाखला देतो. भागवतामध्ये एक अशी कथा आली आहे. कृष्ण रांगत होता, रांगता रांगता तो चालायला लागला आणि नंदराजा असे बाहेर निघाले आणि रांगत असलेला कृष्ण हळूहळू चालायला लागलाय. त्याचे अंगणातलं खेळणं पाहत नंदराजा त्याच्याकडे पाहतात आणि आपली आवरावर करतायत. त्यांनी अंगरखा घातला, त्याच्या बाराबंदी बांधतायत आणि त्याचं ते खेळणं अंगणातलं पाहता पाहता ते एका जागेवर बसले आणि म्हणतात, कृष्णा तेवढे जोडे आण माझ्या इकडे बाळ. ते जोडे आणायला मूर्ती तिथे गेली. ते जोडे उचलताना कृष्ण कोलमडून पडला. दुसऱ्यांदा त्याने असे ते जोडे जडे म्हणून उचलेनात असे, तेवढ्यात सभापती बसा, तेवढ्यात ते जोडे उचलले, कोलमडून ते असे खाली पडले. आणि आता जोडे ताकद लावून उचलले आणि आता पडू नये म्हणून अशी छातीशी बांधले आणि तो नंद राजा काढू लागला. पण तेवढ्यात कृष्ण कोलमडून पडला. तेव्हा नारद मुनी प्रगट झाले, म्हणले, कृष्णा तुमचे अनेक अवतार मी आजपर्यंत पाहत आलो. वराह अवतारात तुम्ही दातानो पृथ्वी झेलली, कच्छ अवतारात तुम्ही पाठीव पृथ्वी झेलली, अनंत ब्रह्मांड उदरी हरिया बालक नंदा घरी, संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या पोटात आहे. ज्याला ब्रह्मांड पोटात धारण करता येतं, ज्याला दातानो पृथ्वी झेलता येते, ज्याला पाठीव पृथ्वी झेलता येते, असा कृष्ण एवढेसे जोडे उचलायला, एवढेस काय जड या जोड्यांचं असल्या चपलांचं वजन काय आहे, हे उचलताना तुम्ही तीनदा कोलमडले. तेव्हा कृष्ण सांगतात, नारद, ब्रह्मांड उचलणं फार सोपं आहे, पृथ्वी उचलणं त्याच्यापेक्षा सोपं आहे, पण हे जोडे उचलणं सोपं नाही, कारण हे जोडे माझ्या बापाचे. ब्रह्मांड उचलणं सोपं आहे, पण मला बापाचे जोडे उचलणं का अवघड आहे, का जड आहे? स्वर्गामध्ये किंवा वैकुंठामध्ये विष्णूला बाप नाही, ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाला बाप नाही, कैलासावर महादेवाला बाप नाही. त्या बापाचं प्रेम ना स्वर्गात, ना वैकुंठात, ना ब्रह्मलोकात, ते मृत्यूलोकात मिळतं. म्हणून बालक हा नंदा घरी, या नंदाच्या घरी मी बालक म्हणून का आलोय? कारण नंद माझा बाप असावा आणि यशोदा माझी आई असावी, यांचा प्रेमाचा मला अनुभव घेता यावा. म्हणून तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत रंगणी रंगनाथ तोम्या देखील का रांगतो इथे? कारण हे प्रेम मिळवायला आलोय, हे स्वर्गात नाहीये. म्हणून मी जगाचा बाप असेल पण नंद माझा बाप आहे. म्हणून मला ब्रह्मांड उचलणं सोपं आहे, पण हे जोडे उचलणं सोपं नाही, कारण हे जोडे माझ्या बापाचे. म्हणजे बापाच्या जोड्यांना भगवंताने केवढं महत्व दिलंय आणि आपण बापाला जोडे काढणारे. थोड्याशा वादासाठी बापाला जोडे काढणारे किती?
आयुष्यामध्ये काही नाही करता आलं तर चालेल, फक्त बापावर कधी हात उचलू नये. मग तो बाप कसाही असो. आयुष्यात तुम्हाला नाही काही करता आलं तर चालेल, पण कधी बापावर कधी हात उचललं तुम्हाला काहीच कमवता नाही आलं. तुम्ही पुष्कळ कमवलं असेल पण बापावर जर हात उचलत असाल तर तुम्ही काय कमवलं? माझा मित्र इथं मोशीमध्ये राहतो, त्याचे वडील मागच्या महिन्यात गेले आणि त्या दहाव्याला मी गेलो. दहाव्याला गेल्यानंतर म्हटले, महाराज तुम्ही अंत्यविधीला काय आला नाहीत राव, वडिलांची सगळी सेवा मी व्यवस्थित केली, तसं काय कमी नाही केलं. पण तो बोलता बोलता असं मला म्हटला, महाराज आमचा बाप जर धड असता तर आज आमचे दिवस काय असतात? काय म्हणलं तो? आमचा बाप जर धड असता, मग बसा, आमचा बाप जर धड असता तर आमचे दिवस आज कसे असतात? त्याचं चुकीचं बोलणं नव्हतं, कारण त्याच्या वडिलांनी दोन लग्न केली. पहिल्या बायकोची दोन मुलं, दुसऱ्या बायकोची मुलं घेऊन तो मुंबईलाच राहिला, यांच्या लक्ष दिलं नाही. या बाईने अगदी दोन्ही भांडी करून या लेकरांना मोठं केलं. आता हा मुलगा सिव्हिल इंजिनियर झाला, अं, मोशीमध्ये फ्लॅट घेऊन राहतोय, स्वतःची गाडी आहे, स्वतःचं घर आहे, दुसरा भाऊ नाशिकला राहतोय, सगळ्यांची व्यवस्थित आहे. पण तो म्हटला, महाराज आमचा बाप जर चांगला असता तर आमचे दिवस खूप चांगले असतात, तर बापाने आमच्या कधी लक्ष नाही दिलं. शेवटी त्या पोराने सांभाळलेत म्हणून आम्ही घेऊन आलो, आमचा बाप आम्ही सांभाळला, आम्ही काही कमी नाही पडलो. त्याला पण मी एक वाक्य बोललो, म्हटलं बरं झालं तुमचा बाप चांगला नव्हता.